हा माझ्या क्षेत्रामध्ये लिहिलेला आहे. आज मी मनापासून एवढंच सांगेन की आज आपल्या या मिरज शहर आणि ग्रामीण भागातून जे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकसभेच्या माध्यमातून आपण सुद्धा दाखवून दिलं, ज्यांनी ज्यांनी या जिल्ह्यामध्ये भाजप वाढवली त्या भाजप नेस्तनाबूत करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं आणि आपल्या एकीची ताकद किती मोठी होती हे आपण मिरज तालुक्यानं दाखवून दिलं.
मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत कॉंग्रेस कार्यकर्ता संवाद मेळावा. मिरज विधानसभेवर कॉंग्रेसचा दावा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॉंग्रेसच्या मिरज शहर व तालुक्यातील कार्यकर्त्यांचा भव्य संवाद मेळावा शेतकरी भवन येथे पार पडला. या मेळाव्यामध्ये मिरज विधानसभेवर कॉंग्रेस पक्षाचा दावा तसेच कॉंग्रेस श्रेष्ठींना मिरज विधानसभा ही कॉंग्रेसच्या चिन्हावर लढवावी यासाठी प्रयत्न करण्याचा ठराव करण्यात आला. हा मेळावा शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे व तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे अध्यक्षतेखाली पार पडला. मिरज विधानसभा कॉंग्रेसचा बालेकिल्ला असून मिरज मतदारसंघ महाविकास आघाडीतून कॉंग्रेसला सोडावा असा ठराव करण्यात आला आहे. तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी कॉंग्रेसच्या चिन्हावरच मिरज विधानसभा लढवण्याचा निर्णय केला असल्याचे शहर अध्यक्ष संजय मेंढे म्हणाले. कॉंग्रेस तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडून मिरज मतदारसंघाची जागा कॉंग्रेस पक्षाला मिळावी हा निर्धार करण्यासाठी कॉंग्रेस कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या सूचना, निवडणुकीची रणनीती, उमेदवाराबाबत मते जाणून घेतली आहेत. याबाबत सविस्तर अहवाल पाठविण्यात येणार असल्याचे सांगितले. कॉंग्रेस कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये गदारोळ निर्माण झाला. शेतकरी भवन येथे कॉंग्रेस कार्यकर्ता संवाद सुरू असताना अनेक कार्यकर्ते आपली मतं व्यक्त करीत होते. परंतु ज्येष्ठ कॉंग्रेस नेत्यांना संधी मिळत नसल्याने कॉंग्रेसचे नेते अय्याज नाईकवाडी हे मेळाव्यातून तडकाफडकी बाहेर गेले. आयोजकांवर राग व्यक्त करत आम्हाला बोलायला देत नाही असे म्हणून सर्व राग व्यक्त केला. त्यावेळी मोठा गदारोळ निर्माण झाला. अय्याज नाईकवाडी हे बाहेर आल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांची समजूत काढून त्यांना बोलायला संधी दिली.
च्या वतीनं शहर आणि मिरज तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी शेतकरी भवनमध्ये मेळावा आज घेण्यात आला. अतिशय उत्साहात हा मेळावा पार पडला. सर्वच तालुक्यातील पदाधिकारी असतील, सेलचे पदाधिकारी असतील, शहरातले प अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सेलचे पदाधिकारी असतील, सर्व काँग्रेसप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी सर्वांमध्ये सर्वांचे विचार ऐकून या ठिकाणी काँग्रेस पक्षाला त्या आघाडीनं उमेदवारी द्यावी. मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तो मिरजेसाठीच सोडण्यात यावा, काँग्रेस पक्षाला देण्यात यावा, अशा पद्धतीचा ठराव या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज करण्यात आला. आम्ही हा मिरज विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावा हा झालेला ठराव आम्ही जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या राज्याला आणि केंद्राला सुद्धा त्या ठरावाची परत आम्ही या ठिकाणी पाठवणार आहोत आणि मिरज विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यात यावा अशी विनंती आम्ही करणार आहोत. विधा मिरज विधानसभा मतदारसंघ हा निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जिंकण्यात येणार आहे त्याच्या सूचना आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्याकडून घेतलेल्या आहोत. त्या सूचनेचं शंभर टक्के या ठिकाणी पालन करणार आहोत. काही मेळावा भरत असताना काही उणिवा या ठिकाणी राहून गेलेल्या आहेत आणि त्या उणिवा शंभर टक्के पुढच्या मेळाव्याच्या दृष्टीनं काही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, कुठला कार्यक्रम असेल तर शंभर टक्के त्या भरून घेण्यात येतील. ज्या ज्या काही आज कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत त्याचं आम्ही टिपण करून घेतलेलं आहे आणि त्या सूचनांचं पालन शंभर काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते चिडलेले नाहीत. त्यांना रागवण्याचा, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना रागवण्याचा त्यांचा अधिकार आहे. त्यांची सूचना त्यांनी केलेली आहे आणि त्या सूचनेचं शंभर टक्के पालन भविष्यकाळात केलं जाईल.